टाळी वाजवा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव
तुकाराम.
गोपाल कृष्ण भगवान माऊली ज्ञानेश्वर
की जय. महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज
महाराज की जय.
एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की विठाला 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 विठाला.
जय.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. आली द्यावी डाई धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. एके ठाई काला, एके ठाई काला, तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे प्रेमा, ऐसे प्रेमा काही कळा, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण, वर्णी गुण, वर्णी गुण.
देवादि देवा जगत्रय जीवा, परियसी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा.
तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. जयांचे केली आस्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री शरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. महिम्न पारंते परम विदुषो यद्य सदृशी स्तुतिर ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरा. अथा वाच सर्वस्व सुमती परिणामावधि गृणन ममापेश स्तोत्रे हरणिरपवाद परिकरहा. मस्तक माझा पायावरी या warkari संतांच्या. विठाला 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 विठाला. पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण या ठिकाणी एकत्रित आहोत आणि या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग warkari संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेतला काला या प्रकरणातला अतिशय गोड अभंग, भगवान कृष्णानं अलौकिक आश्चर्याचं केलेलं चरित्र तुकोबारायांनी या अभंगामध्ये प्रकटित केलेलं आहे. आपण या अभंगाचं गोड चिंतन, समाधी सोहळ्याचं चिंतन आणि काल्याचं चिंतन या दोन तीन प्रकाराने हे कीर्तन पाहण्याचा प्रयत्न करूया. पैकी अल्पसा पर्याय आहे आपल्या या श्रीनाथ warkari शिक्षण संस्थेच्या संकल्पनेतून माऊली यात्रा परिवार किंवा माऊली धाम आणि या माऊली नगरमध्ये परमपूज्य आमचे जिवलग मित्र रमेश महाराज गोरे गुरुजी यांच्या आयोजनातून त्यांचा संपूर्ण भक्त परिवार, मित्र परिवार, संस्थेचे विद्यार्थी, त्यांना मानणारा जो वर्ग आहे या सगळ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीच कार्तिकी सोहळ्याला आल्यानंतर आम्ही गुरुजींना संकल्पना दिली की आपण कुठंतरी जाण्यापेक्षा, कुठंतरी कीर्तन करण्यापेक्षा आपला स्वतःचा फड असला पाहिजे, आपल्याकडे विद्यार्थी आहेत. आणि गुरुजींनी ती संकल्पना मान्य केली आणि पहिल्याच वर्षी 50वाच वर्षाचा सप्ताह झाला असं म्हणायला काही हरकत नाही. पहिलंच वर्ष जसा एखादा सप्ताह 50 वर्षाला जातो आणि तो रूपाला येतो, फळाला येतो, पहिल्याच वर्षी त्याला फळ लागलं. त्याचं कारण शांतिब्रह्म गुरुवर्य मारुती बाबांचं आवडतं मृदंगातलं लेकरू म्हणजे आमचे रमेश महाराज आहे. बाबांचा सानिध्य त्यांच्या डोक्यावरती हात आहे आणि गुरुवर्य रखमाजी महाराज आणि गुरुवर्य कृष्णाजी अण्णांची त्यांच्यावरती कृपा आहे. या संबंधातून साधू संतांचा आशीर्वाद घेऊन अगदी आपलं जीवन आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये ज्ञानोबारायांच्या पावन सानिध्यामध्ये गुरुजी व्यतीत करतात आणि स्वतः राहून आपल्या जवळची जी पखवाजाची कला आहे ती मृदंगाचं ज्ञान हजारो विद्यार्थ्यांना देण्याचं काम गुरुजींच्या माध्यमातून झालेलं आहे. याच्यापैकी बरेचसे मंडळी आता आपल्याकडे 5 दिवसापासून येतात, ते बहुतेक तरी गुरुजींच्याकडे 1 वर्ष 2 वर्ष कोणी बाहेरून क्लास केलेली मंडळी आहे. विद्यार्थ्यांना फीस नाही, जशी आमच्या संस्थेची पद्धत आहे. दुराफे महाराज बसलेत, आम्ही एका पाठाला होतो जोग महाराजांच्या संस्थेत, विद्यार्थ्याला फीस नाही, शिक्षकाला पगार नाही, अशा तत्वावरती जो मृदंगाचं ज्ञान समाजाला देण्याचं काम गुरुजींनी त्या तत्वावरती केलेलं आहे. विद्यार्थ्याकडून फीस न घेता अजूनही फ्री क्लासेस 12-12 तास, 8 तास, 6 तास मुलांकडून रियाज करून विद्यार्थी पखवाजामध्ये तयार झाला पाहिजे, असं मोठं.